मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ सिग्नलबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. सर्व व्हिडिओ पहा, छोटे छोटे व्हिडिओ आहेत, 5-7 व्हिडिओ आहेत. आणि जर व्हिडिओ चांगला वाटला तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शक्यतो होता होईल तेवढा फॉरवर्ड करा. फार माहितीपूर्वक व्हिडिओ आहे मित्रांनो. तर आपण सुरुवात करूयात व्हिडिओला. आता हा सिग्नल समोरचा बंद आहे, तर बंद सिग्नल आणि समोरचा रेड सिग्नल आहे तो त्याच्यावरून मला समजलं नाही आणि मी बसच्या पाठीमागे गेलो आणि माझ्याकडून देखील चूक झाली. मित्रांनो, चूक होणं आणि चुकीचं वागणं याच्यात फरक असतो. ही माझ्याकडून झालेली चूक आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो समोर रेड सिग्नल आहे, पण जे ट्रॅफिक पोलीस आहेत जे समोर बघा ते सांगतायत की तुम्ही जा समोर म्हणून. तर अशा सिच्युएशनमध्ये एक आपण जाऊ शकतो रेड सिग्नल असेल तर, का तर ते मॅन्युअली थोडंसं ट्रॅफिक हँडल करतायत, तर त्या सिच्युएशनमध्ये आपण पुढं जाऊ शकतो, पण ते पण पूर्ण पाहून. आणि त्याच्यानंतर पहा या ठिकाणी आपला सिग्नल रेड आहे आणि रेड सिग्नलला जर असं असेल तर मात्र थांबलं पाहिजे. तर या ठिकाणी बघा पोलीसची गाडी गेली आहे. जर हे कसं एमर्जन्सी व्हेकल आहे, तर एमर्जन्सी व्हेकलला आपण जागा दिली पाहिजे आणि पुढं जाऊ दिलं पाहिजे. जसं की ॲम्ब्युलन्स, नंतर ॲम्ब्युलन्स, अग्निशामक दल, तर या दोन गोष्टींना तर जागा देणे अनिवार्य आहे. आणि आता या ठिकाणी पाहू शकता ते रोड क्रॉस करणारे लोक अडकले गेले होते, तर असं होतं आणि आपला स्पीड कमी होतो. आता इथं समोर पण पाहू शकता चालणारे लोक आहेत, तर आपण थांबलं पाहिजे, आपला रेड सिग्नल आहे तर. आणि ते जे चालत आहेत त्यांना देखील फास्ट रोड क्रॉस करता येईल आणि सुरक्षित देखील रोड क्रॉस करता येईल. तर या गोष्टी होतात. आणि जर तुम्ही सिग्नलमध्ये जर पुढं जाणार असाल तर मित्रांनो होतं काय माहिती आहे का, की आता समजा हे सगळं सर्वजण पुढं जात आहेत आणि जर सर्वजण थांबले असते तर मधला जो स्पेस तयार होणार आहे तर त्या स्पेसमध्ये आपल्याला वळणाऱ्या गाड्या, परत पुढे चालणारे वळणारे असतील किंवा रोड क्रॉस करणारे असतील तर ते लोक आपले आरामात रोड क्रॉस करू शकतील किंवा गाड्या वळवू शकतील. तर या गोष्टींकडे लक्ष द्या. झेब्रा क्रॉसिंग असं क्लिअर असलं तर अजून चांगलं, तर त्या ठिकाणी थांबलंच पाहिजे. आता इथं समोर आपला सिग्नल ग्रीन आहे आणि समोरचे बघा हे भाऊ कसे रोड क्रॉस करतायत. तर यानं होतं काय मित्रांनो माहिती आहे का, याच्यामुळं आपल्या शहराचा स्पीड कमी होतो. आता पहा माझा स्पीड कमी झाला म्हणजे ऑटोमॅटिक इतर गाड्या पण अडकल्या जातात ना, आता त्यांचा देखील स्पीड कमी झाला ना, जे सिग्नल तोडून येत आहेत त्यांचा देखील. त्याच्यानंतर असं रोडमध्ये नाही थांबलं पाहिजे. हे पहा हे दोन भाऊ जसं थांबले तसं हे रिस्की पण होतं आणि स्पीड कमी करतं सगळ्यात महत्त्वाचं. तर समोर आपला ग्रीन सिग्नल आहे, आपण ग्रीन सिग्नलमध्ये पुढं जाण्याचा प्रयत्न करूयात.
आणि आपण पुढे जात असताना या ठिकाणी पहा, आता आपला ग्रीन सिग्नल आहे तरी देखील या भाऊनं आतमध्ये गाडी घेतली. तर असं कधी करू नका, हे रिस्की होऊ शकतं. तर शक्यतो होता होईल तेवढं काळजी घ्या स्वतःची. सर्वजण काळजी घेणारे भेटणार नाही रोडवरती. इथं पण पाहू शकता, या भाऊंकडे बघा, काळ्या कलरची थार आहे, पूर्ण ब्लॅक फ्लेमिंग केलेली. तर प्लीज असं कधी करू नका. देवानं दिले तर त्याचा उपभोग घ्या, फक्त इतरांना त्रास न देता घ्या. इतरांना त्रास झाला तर ऑटोमॅटिक बददुवा भेटायला लागतील. तर असं कधी होऊ देऊ नका. स्वतः चांगले राहा, इतरांनाही चांगले ठेवा आणि देवानं दिले तर आरामात खा. आता इथं समोरून येणारा फ्लो बघा, पूर्ण आपल्या साईडने येत आहेत. तर ह्या चुका नाही केल्या पाहिजे. यानं देखील आपल्या जो सिटीचा स्पीड आहे तो कमी होतो मित्रांनो. आता पहा, माझी पण गाडी गेली असती आणि हे पण दोन लेन आमच्या फास्ट गेल्या असत्या, आमच्या पाठीमागलच्या पूर्ण गाड्या पुढे आल्या असत्या आणि तुम्ही देखील फास्ट गेले असते. तुम्ही पहा, डिवायडरच्या दुसऱ्या साईडने येऊन एक लेन तुम्ही अडवली गेली आहे. तर या गोष्टी नाही केल्या पाहिजे. आपल्या इथं काय होतं की आमच्या इकडं आता ह्या साईडला लय ट्रॅफिक झालं तर आपण राईट साईडने पुढे जाऊ, राईट साईडने पुढे जाऊ. आणि हे पहा, डिवायडरच्या राईट साईडने देखील पुढे आलेले आहोत. तर ह्या गोष्टी नका करू ना तुम्ही, तसं नाही केलं पाहिजे. हे रिस्की होऊ शकतं. जर या ठिकाणी चुकून जरी आमचा डॅश लागला तुम्हाला तर तुमचं नुकसान आणि माझं नुकसान असं दोन्ही नुकसान तुम्हाला भरून द्यायला लागेल आणि तुमचं नुकसान आणि वेळ दोन्ही होईल. आर्थिक नुकसान देखील होईल आणि वेळ देखील वायाला जाईल अशा ठिकाणी. तर या गोष्टी ध्यानात ठेवा, लक्षपूर्वक ऐका आणि फॉलो करायला शिका मित्रांनो. इथं पण पाहू शकता, डिवायडरच्या दुसऱ्या साईडला बघा नेक्सॉन गाडी आहे. तर अशा प्रकारे जर गाडी तुम्ही त्या साईडला घेऊन जात असाल आणि जर समजा इनकेस समोरून येणाऱ्या एखाद्या ड्रायव्हरनं जर तुम्हाला डॅश केलं तर तुम्ही तिथं काहीही तसं झालं तर तुम्हाला एकही रुपया मागण्याचा चान्स भेटू शकत नाही किंवा समोरचा देखील तुम्हाला देणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही गाडी चालवू नका. इतरांच्या वाटेतील रोडा बनण्याचं काम तुम्ही करू नका. यानं आपल्या देशाची प्रगती खुंटते मित्रांनो. तुमचा वाचतो, किती वेळ वाचला असेल तो नेक्सॉनवाला दादा माझ्या पाठीमागच होता, म्हणजे त्याचं किती वाचला वेळ, 1 ते 2 सेकंद. तर ह्या गोष्टी करू नका. पण याच ठिकाणी जर मी राईट वळण घेत असताना जर समजा तुम्ही थोडे पाठीमागं असाल आणि मी जर पूर्ण राईट टर्न घेतला न पाहता, का तर मी राईट साईडला आहे, तर त्या ठिकाणी मात्र तुमचं नुकसान होऊ शकतं आणि माझं देखील तुम्हाला भरून द्यावं लागेल. तर या गोष्टी देखील होत्यात. आता या ठिकाणी पहा, मुलं थांबली होती तर तिथं आपला स्पीड जास्त होता म्हणून आपण थांबलो नाही, पण हजर्ड लाईट लावले होते. आणि या ठिकाणी पहा, आता समोर डिझायर आहे, वळण घेते. तर वळण घेणारी गाडी आहे ना मित्रांनो, आता तिच्या समोरून जायचं नाही. समोरून गेलं तर त्या गाडीचे लोकेशन बदलणार नाही, ती जागेवरच थांबल आणि या ठिकाणी सर्वांची स्पीड कमी होऊ शकते. आपण जाऊ शकतो 2 सेकंद लवकर, पण सर्वांची स्पीड कमी होते. आता बघा, मला काहीही फरक पडलेला नाही आहे, पण मी जर त्या गाडीच्या पुढूनच जायचा विचार केला असता तर माझा देखील वेळ गेला असता आणि त्यांचा देखील वेळ गेला असता आणि जे विरुद्ध दिशेने येणाऱ्या गाड्या त्या देखील अडकल्या गेल्या असत्या. तर या गोष्टी वाढतात, तर याचा देखील विचार करा. आता इथं पहा, यांना मी पाहिलं दुरूनच, तर माझा हजार्ड लाईट लावली आणि मी पाठीमागेच थांबलोय थोडं आणि लेफ्ट साईडला एकच विद्यार्थी थांबलेली आहे, ते बघा मुलगी. तर तिला जर ह्या दोघं तिघांनी जर थांबले असते तर ती देखील सुरक्षित रोड क्रॉस करू शकली असती आणि पुढे जाऊ शकली असती. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी मित्रांनो आपल्या आचरणात आणायच्यात आणि आचरणामध्ये आणून आपल्याला त्या फॉलो करायच्यात, तर ऑटोमॅटिक आपला देश पुढं जायला वेळ लागणार नाही मित्रांनो. अशा ठिकाणी जेव्हा आपल्या समोरील लेन क्लोज होते तर त्या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, आपल्या लेफ्ट साईडच्या गाडीला पुढं जाऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लेन चेंज करायची. जसं की हे डिफेंडरवाले दादा करतायत तसं शक्यतो करायचं नाही. असं जर तुम्ही केलं तर अशा प्रकारची चूक आपल्याला महागात पडू शकते. आता या ठिकाणी पाहिलं असेल की किती त्यांनी लेफ्ट साईडला आपली गाडी दाबली होती. हा व्हिडिओ व्यवस्थित पहा, किती जवळून गाड्या गेल्यात दोन्ही पण, तर ओव्हरटेक टाळा. इथं पण पहा, थोडक्यामध्ये बचावला असेल तो भाऊ, पण दोन्ही ठिकाणी मी अडकलो गेलो असतो. तर या गोष्टी टाळायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर मित्रांनो हे जे पांढरे लाईट आहेत तर पांढरे लाईट आफ्टर मार्केट जे आहेत ते बंद झाले पाहिजेत आणि जे आता LED light आलेले आहेत तर ते हायबीमवर चालवण्यास निर्बंध आले पाहिजेत. फक्त लो बीम चालवू शकता तुम्ही, हायबीमची गरज असेल तेवढीच तुम्ही लावा आणि बंद करा. जर अशी माझी आपली मागणी असेल आणि जर सरकारी गाड्यांना जर अशा प्रकारचे बल्ब असतील तर आपण अशा प्रकारच्या मागण्या करायच्या तरी कोणाकडे, हेच मला कळत नाही आहे.
व्हिडिओ जर माहितीपूर्वक वाटला तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व आपल्या ड्रायव्हर भावांना हा व्हिडिओ पाठवा.